Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रवेश परवानगीच्या रांगेत. Waiting For A Visa. लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी अनुवाद किशोर टपाल. रात्री 9 वाजता मुंबईला जाणारी ट्रेन बडोद्याहून निघाली. तिथे 5 तास घालवायचे होते. ते कुठे घालवायचे? मी सरायमध्ये जावे का? मी माझ्या मित्राकडे जावे का? मी सरायमध्ये परत जाण्याचे धाडस करू शकलो नाही. मला भीती होती की पारशी येऊन माझ्यावर हल्ला करतील. मला माझ्या मित्राकडे जायला आवडले नाही. माझी परिस्थिती दयनीय असली तरी मला दया येणे आवडत नव्हते. मी ते 5 तास शहर आणि छावणीच्या सीमेवर असलेल्या कामठी बाग नावाच्या सार्वजनिक बागेत घालवण्याचा निर्णय घेतला. मी तिथे अंशतः रिकाम्या मनाने, अंशतः माझ्यासोबत काय घडले आहे या विचाराने दुःखाने बसलो आणि माझ्या वडिलांचा आणि आईचा विचार केला, जसे मुले दुःखी अवस्थेत असतात. रात्री 8 वाजता मी बागेतून बाहेर पडलो. सरायकडे गाडी नेली, माझे सामान खाली आणले. केअरटेकर बाहेर आला, पण तो किंवा मी एकमेकांशी एकही शब्द बोलू शकलो नाही. त्याला वाटले की तो त्याला अडचणीत आणण्यासाठी कसा तरी जबाबदार आहे. मी त्याचे बिल दिले. त्याने ते शांतपणे स्वीकारले आणि मी शांतपणे त्याची रजा घेतली. मी मोठ्या आशेने बडोद्याला गेलो होतो. मी अनेक ऑफर सोडून दिल्या होत्या. युद्धाचा काळ होता. भारतीय शैक्षणिक सेवेतील अनेक जागा रिकाम्या होत्या. मी लंडनमध्ये खूप प्रभावशाली लोकांना ओळखत होतो, पण मी त्यापैकी एकही जागा शोधली नाही. मला वाटले की माझे कर्तव्य म्हणजे माझ्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करणाऱ्या बडोद्याच्या महाराजांना प्रथम माझी सेवा अर्पण करणे. आणि येथे फक्त 11 दिवस राहिल्यानंतर मला बडोदा सोडण्यास आणि मुंबईला परतण्यास भाग पाडण्यात आले.
माझ्यासमोर काठ्या घेऊन उभे असलेले 10-12 पारशी धमकीच्या मनःस्थितीत उभे आहेत आणि मी त्यांच्यासमोर घाबरलेल्या नजरेने दयेची याचना करत असल्याचे हे दृश्य 18 वर्षाइतक्या काळानंतरही नाहीसे झाले आहे. मला आजही ते स्पष्टपणे आठवते आणि माझ्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय ते कधीच आठवत नाही. तेव्हा मला पहिल्यांदाच कळले की जो माणूस हिंदूंसाठी अस्पृश्य आहे तो पारशींसाठीही अस्पृश्य आहे. 3. 1929 सालचे वर्ष होते. मुंबई सरकारने अस्पृश्य लोकांच्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली होती. मला समितीचा सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले. अन्याय, अत्याचार आणि जुलूम यांच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी समितीला संपूर्ण प्रांतात दौरा करावा लागला. समिती फुटली. मला आणि दुसऱ्या सदस्याला खानदेशचे 2 जिल्हे सोपवण्यात आले. माझे काम संपल्यानंतर मी आणि माझा सहकारी वेगळे झालो. तो काही हिंदू संतांना भेटायला गेला. मी मुंबईला जाण्यासाठी ट्रेनने निघालो. चाळीसगाव येथे मी धुलिया मार्गावरील एका गावात जातीय हिंदूंनी त्या गावातील अस्पृश्यांवर जाहीर केलेल्या सामाजिक बहिष्काराच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उतरलो. चाळीसगावचे अस्पृश्य स्टेशनवर आले आणि त्यांनी मला त्यांच्यासोबत रात्री राहण्याची विनंती केली. सामाजिक बहिष्काराच्या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर माझी मूळ योजना थेट मुंबईला जाण्याची होती, पण ते उत्सुक असल्याने मी रात्री राहण्यास तयार झालो. मी धुळ्याला जाण्यासाठी ट्रेनमध्ये चढलो. तिथे गेलो आणि गावातील परिस्थितीची माहिती घेतली आणि पुढच्या ट्रेनने चाळीसगावला परतलो. स्टेशनवर मला चाळीसगावचे अस्पृश्य लोक माझी वाट पाहत असल्याचे आढळले. मला हार घालण्यात आला. अस्पृश्यांचे वसतिस्थान महारवाडा रेल्वे स्टेशनपासून सुमारे 2 मैल अंतरावर आहे आणि त्यावरून नदी ओलांडावी लागते. स्टेशनवर भाड्याने येणाऱ्या अनेक घोडागाड्या होत्या. महारवाडा देखील स्टेशनपासून चालत जाण्याच्या अंतरावर होता. मला लगेच महारवाड्यात नेले जाईल अशी अपेक्षा होती, पण त्या दिशेने कोणतीही हालचाल झाली नाही आणि मला का वाट पाहत ठेवण्यात आले हे मला समजले नाही. सुमारे 1 तासानंतर एक टांगा प्लॅटफॉर्मजवळ आणण्यात आला आणि मी आत गेलो. टांग्यात ड्रायव्हर आणि मी दोघेच होतो. इतर जण शॉर्टकटने पायी गेले. मोटारगाडीशी टक्कर झाली असती तेव्हा टांगा 200 पावलेही चालला नव्हता. दररोज भाड्याने मिळणारा चालक इतका अनुभवी असावा याचे मला आश्चर्य वाटले. पोलिसांच्या कौतुकास्पद ओरडण्यानेच अपघात टळला. गाडीच्या चालकाने गाडी मागे घेतली.
आम्ही काहीसे नदीवरील कलव्हर्टवर पोहोचलो. त्यावर पुलावर भिंती नाही. 5 किंवा 10 फूट अंतरावर फक्त दगडांची रांग आहे. ती दगडांनी बांधलेली आहे. नदीवरील कलव्हर्ट आम्ही ज्या रस्त्याने जात होतो त्याच्या काटकोनात आहे. रस्त्यापासून कलव्हर्टवर येण्यासाठी एक तीव्र वळण घ्यावे लागते. कलव्हर्टच्या पहिल्या बाजूच्या दगडाजवळ घोड्याने सरळ जाण्याऐवजी वळण घेतले आणि तो बोल्ट केला. टांग्याचे चाक बाजूच्या दगडावर इतके जोरात आदळले की मी वर उचलला गेला आणि कलव्हर्टच्या दगडी फुटपाथवर फेकला गेला आणि घोडा आणि गाडी कलव्हर्टवरून खाली नदीत पडली. पडणे इतके जोरात होते की मी बेशुद्ध पडलो. महारवाडा नदीच्या दुसऱ्या तीरावर आहे. स्टेशनवर माझे स्वागत करण्यासाठी आलेले लोक माझ्या आधी तिथे पोहोचले होते. पुरुष, महिला आणि मुलांच्या तर्क आणि विलापांमध्ये मला उचलून महारवाड्यात नेण्यात आले. यामुळे मला अनेक दुखापती झाल्या, माझा पाय फ्रॅक्चर झाला आणि मी अनेक दिवस अपंग होतो. हे सर्व कसे घडले हे मला समजले नाही. टांगा दररोज कलव्हर्टवरून जातात आणि पुन्हा जातात आणि कधीही ड्रायव्हरने टांगा सुरक्षितपणे कलव्हर्टवरून नेण्यात अपयशी ठरलेले नाही.